बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना प्रेरित होऊन शिवसेनेचं काम करत असताना मी एक तालुका संघटिका म्हणून काम पाहिले आणि गोरगरिबाच्या समाजाच्या कामामध्ये मी नेहमी स्वतःचा खारीचा वाटा का होईना मी पाहिले घेतलेला आहे. आणि जसं साहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्याच तत्वावर आज सर्वसामान्य गोर ज गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात मी सहभागी होऊन शिवसेना पक्ष वाढीसाठी आणि शिवसंघ शिवसेना संघटना वाढीसाठी काम करत होते. परंतु आता ह्या महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सरकारमध्ये दोन्ही ज्यावेळी महायुती आणि महाविकास आघाडी झाली, लोकसभेला मी एक शिवसैनिक म्हणून महाविकास आघाडीचं काम प्रामाणिकपणे पाहिलं आणि त्या त्यांनी आपल्याला शिरूर आंबेगावला शिवसेनेला उमेदवार देण्यात येईल असं कबूल केलं होतं. परंतु त्यांनी अचानक शिवसेनेला डावललं आणि संपूर्ण पुणे जिल्ह्यात फक्त एकच जागा ती खेडची, ती भांडून आपण घेतली. तर एकच संपूर्ण पुणे जिल्ह्यात एकच जागा मिळाल्यामुळं आणि शिवसैनिकांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढा देण्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्यांमध्ये हिरिरीने उतरण्यासाठी मी एक अपक्ष उमेदवार म्हणून उभी आहे आणि मी अकरा नंबर अंगठी चिन्हावर आता लढत देत आहे. सर्वसामान्य जनता माझ्या बरोबर आहे, तसेच सर्व निष्ठावंत शिवसैनिकही माझ्या बरोबर आहेत. प्रत्येक गावात मला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सर्वसामान्य जनता ही यांच्या राजकारण्यांना कंटाळलेली आहे आणि आज एक सर्वसामान्य कुटुंबातील एक महिला ही लढाई लढत असताना सर्वसामान्य माणूस माझ्या बरोबर आहे आणि त्यांच्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही आणि ही मी त्यांना ग्वाही देते आणि सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून अंगठी या चिन्हावर मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करते आणि सर्वांनी मला एका महिलेला आशीर्वाद द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही आता.